लेखक रसेल एडवर्ड्स यांनी नुकताच खुलासा केला आहे की त्यांनी एका मारेकऱ्याच्या हत्येच्या ठिकाणी सापडलेल्या शालवरील डीएनए चाचणी केली. चाचणी निकालावरून आता असं दिसून आलं आहे की अठराशेच्या उत्तरार्धात व्हिक्टोरियन लंडनच्या ईस्ट एंडमध्ये दहशत निर्माण करणारा क्रूर खून करणारा आरोन कोस्मिन्स्की नावाचा तेवीस वर्षीय स्थलांतरित व्यक्ती होता. आरोन कोस्मिन्स्की कोण होता? एकशे चाळीस वर्षानंतर कसा उघडला इतिहास? जाणून घेऊयात यामागची INSIDE STORY. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ही गोष्ट आहे इंग्लंडची. एका अज्ञात खुनाचा आणि मारेकऱ्याचा तपास तब्बल एकशे चाळीस वर्षांनी होतो आणि त्याचं श्रेय लेखक एडवर्ड्स यांना जातं. जेव्हा आम्ही शालवरील रक्ताचा डीएनए पीडितेच्या थेट महिलेच्या वंशजाशी जुळवला तेव्हा तो माझ्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक क्षण होता. आम्ही शालवर राहिलेल्या वीर्याची चाचणी केली. जेव्हा आम्ही ते जुळवलं तेव्हा मला आश्चर्य वाटलं की आम्हाला खरोखर जॅक the reaper कोण होता हे कळालं. एडवर्ड्स म्हणाले आहेत, आता हा जॅक the reaper कोण होता? जॅक the reaper हे नाव मिळवणाऱ्या या अज्ञात खुनीने अठराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे एक्क्याण्णव दरम्यान लंडनच्या व्हाईट चॅपल जिल्ह्यात पाच महिलांवर क्रूरपणे बलात्कार केला, त्यांचे विकृतीकरण केले आणि त्यांची हत्या केली. त्यापैकी बहुतेक महिला सेक्स वर्कर्स होत्या. तथापि इतिहासकारांचा असं म्हणणं आहे की बळींची संख्या खूप जास्त होती. पाच बळींमध्ये तीन महिलांचे अंतर्गत अवयव काढून टाकण्यात आले होते. एडवर्ड्सना कळाले की एडवर्ड्सच्या हत्येच्या ठिकाणी एक शाल सापडली आहे आणि त्याने दोन हजार सात मध्ये ती खरेदी केली. हा शोधाचा प्रवास होता ज्यामध्ये अनेक वळणं होती. हे साहस सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत रोमांचक होते आणि मी ते अनुभवले. यात मी स्वतःला भाग्यवान समजतो, असं तो म्हणाला. तर आरोन कोस्मिन्स्की कोण होता? आरोन कोस्मिन्स्की लहानपणी इंग्लंडला गेला आणि व्हाईट चॅपलमध्ये न्हावी म्हणून काम केलं. कोस्मिन्स्कीला अठराशे पंच्याऐंशी मध्ये मानसिक आजाराची लक्षणं दिसून आली आणि त्यानंतर त्यांना अनेक आश्रयगृहांमध्ये दाखल करण्यात आलं. एडवर्ड्सच्या म्हणण्यानुसार त्रेपन्नव्या वर्षी निधन होण्यापूर्वी त्याला श्रवणभ्रम जाणवला. इतरांची तीव्र भीती त्याला वाटायला लागली आणि त्याचं निधन झालं. या दोन्ही सिरियल किलरची माहिती एकशे चाळीस वर्षाने पूर्ण झाली. मंडळी, हे एडवर्ड्सच्या तपासानुसार उघडकीस आलं, पण दोन हजार बावीस मध्ये एका मुलाच्या कवटीचा शोध खोटा ठरवल्याचा मागील आरोपांचा हवाला देऊन एडवर्ड्सच्या निष्कर्षावर अनेक ऑनलाईन संशयवादींनी शंका उपस्थित केली आहे, ज्यामुळे किथ बेनेटच्या अवशेषांसाठी पोलिसांचा पुन्हा शोध सुरू झाला. आता हा किथ बेनेट नक्की कोण होता? त्याची रंजक आणि रहस्यमय कहाणी पुढच्या भागात पाहूया. पाहत रहा INSIDE STORY. नमस्कार.